मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, माझ्याकडे आम आमच्या ज्या ट्रेनिंग्समध्ये आलेले व्यावसायिक उद्योजक यांना मी एक बेसिक प्रश्न विचारतो आणि तो बेसिक प्रश्न असा असतो की तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये ज्यावेळेस तुम्ही म्हणता मी काम करतो, त्यावेळेस एक स्वतःला एक स्वतःलाच प्रश्न विचारून बघा की मी व्यवसायावर काम करतो की व्यवसायामध्ये काम करतो. बरेचसे जण हा प्रश्न ऐकून संभ्रमात पडतात. ते म्हणतात हा प्रश्न म्हणजे नीट समजला नाही, व्यवसायावर काम करणे आणि व्यवसायामध्ये काम करणं आणि त्यांनी काय फरक पडतो? तर मित्रांनो, खूप फरक आहे. जी यशस्वी लोक आहेत, ज्यांचे बिझनेस आज त्यांच्या पिढ्यांच्या पलीकडे गेलेले आहेत किंवा त्यांच्या ॲब्सेन्समध्ये चालतात, मल्टिप्लिकेशन झालेलं आहे, ब्रँड झालेला आहे, असंख्य ठिकाणी काम झालेलं आहे त्या बिझनेसचं, किंवा आपण ज्याला म्हणू माझा आवडता ब्रँड येवले चहा असेल किंवा चितळे असेल किंवा मॅकडोनाल्ड्स आहे, जेवढे म्हणून तुम्ही ब्रँड्स घ्याल जगामधले, याचे जे फाउंडर्स आहेत, ओनर्स आहेत, right from start from Ray Kroc to आपल्याकडे असलेले चितळे, येवलेज, ह्या सगळ्यांनी बिझनेसमध्ये आणि बिझनेसवर नंतर नंतर बिझनेसवर काम केलेलं आहे, म्हणून ते एक्सपांड झालेले आहेत. आणि जी लोकं आजही बिझनेसमध्येच काम करत बसलेले, त्यांचा बिझनेस आमची कुठेही शाखा नाही, म्हणजे आम्ही फक्त एकोणीसशे बावन्नपासून इथे, एकोणीसशे साठपासून इथे अशा पाट्या मिरवत असतात. मित्रांनो, फरक काय हे लक्षात घ्या. बिझनेसमध्ये काम करणं म्हणजे काय, तर तुम्ही त्या बिझनेसच्या सिस्टमचा स्वतःच एक पार्ट असणं. तुम्ही कुठली तरी जबाबदारी घेता, एक किंवा असंख्य जबाबदारी घेता आणि तुमच्याशिवाय तुमचा बिझनेस चालत नाही. You take pride of it. तुम्हाला त्याचं कौतुकही वाटतं की माझ्यामुळे माझा बिझनेस चालत नाही, माझ्या सहीशिवाय बँकेत काही जात नाही, माझ्या अप्रुव्हलशिवाय डिस्काउंट दिला जात नाही, मला विचारल्याशिवाय मॅनेजर काम करत नाही, मला विचारल्याशिवाय सिक्युरिटी काम करत नाही. Everybody comes to you and you are very happy that तुमच्याशिवाय तुमचं व्यवसाय चालत नाही. मित्रांनो, याचं कारण हे की तुम्ही तुमची एक पोझिशन फिक्स केलेली असते आणि तुम्ही स्वतःही काम करता त्या बिझनेसमध्ये आणि सतत तुम्ही ते काम करत राहता. You are not replacing yourself with anything else. Systems वगैरे या भानगडी आपल्याला शिवलेल्या पण नसतात. आणि जरी माणसं घेतली, जरी सिस्टीम घेतलं असल्या तरी त्या सिस्टीम सगळ्या तुमच्या भोवतीच नाचत असतात. म्हणजे अशी एखादी कंपनी किंवा व्यवसाय ज्यामध्ये भलेही दहा, वीस, पन्नास, शंभर एम्प्लॉई असतील, पण तुम्हाला विचारल्याशिवाय एकही काम होत नसेल तर it is as good as single person company. कारण you are the system, you are everything. आणि अशी माणसं तुम्हाला आजूबाजूला भरपूर सापडतील जे रेस्टॉरंट्समध्ये सुद्धा बसून व्यावसायिक फोन घेत असतात, मूवीजमध्ये पण आजूबाजूला असले तरी त्यांना फोन येत असतात आणि they are very happy की त्यांना विचारल्याशिवाय काय होत नाही. They don't go on holidays, ते हॉलिडेजला जाऊ शकत नाहीत किंवा तिकडे गेले तरी त्यांचे फोन चालू असतात, झूम कॉल्स चालू असतात, वाटेल ते चालू असतं.
कारण they are the systems, they keep on working in the business. ते बिझनेसमध्ये काम करत राहतात, सतत काहीतरी स्वतः काम करत राहतात. मग व्यवसायावर काम करणं म्हणजे काय? तर व्यवसायावर काम करणं म्हणजे तुम्ही एक सिस्टीम, बिझनेससाठी एक सिस्टीम राबवताय आणि त्या सिस्टीम्स ज्या आहेत त्या व्यवस्थित काम करत आहे की नाही याच्यावर फक्त तुमचं लक्ष आहे. कारण business is system of systems. Business हा सिस्टीमची सिस्टीम असते. It's like an engine. प्रत्येक स्व प्रत्येक जो घटक आहे त्यांनी स्वतःचं एक काम करायचं असतं. मित्रांनो, तुम्ही ॲज अ ओनर, तुम्ही as a promoter of your company, तुमचं काम हेच आहे की या सगळ्या सिस्टीम्स त्याच्या त्याच्या जागी काम करतायत. तुम्ही स्वतः सुरुवातीला कामं करून जी कंपनी वाढवली, स्वतःला हळूहळू हळू रिप्लेस करायचं सिस्टम्सनी आणि या सिस्टीम्स तुम्हाला ते रिझल्ट प्रोड्यूस करून देतील जे तुम्ही करत होता. तुम्ही एखाद्या ज्यावेळेस बँकेत जाता त्यावेळेस you don't worry about who is the cashier, who is the manager, who is the officer, because you know systems will work. मग एखादा कॅशियर बदलला, मॅनेजर बदलला तरी तुम्हाला काही फरक पडत नाही. Bank as a system will deliver you the service or product. तुमच्या व्यवसायामध्ये जोपर्यंत असं होणार नाही तोपर्यंत तुमचा व्यवसाय तुमची सुटका करणार नाही. Otherwise you are the employee of your own business. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट स्वतःला ठरवावी लागेल की मी हळूहळू हळू माझ्या बिझनेसवर काम करत जाईन आणि मी स्वतःला माझ्या बिझनेसमधून मुक्त करत जाईन. मग माझं काम हे व्यवसायावर काम करणं असेल, व्यवसायामध्ये नाही. मी आज तिथे दहा वाजता नाही गेलो, मी आज आठ वाजता नाही गेलो तरी माझी फॅक्टरी किंवा माझा व्यवसाय रन होईल, माझी गरज नाही तिथे. मित्रांनो, मी मागे एक व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला जर वेळ मिळाला तर तो बघा. मी एका अशा हॉटेलमध्ये सेशन घेत होतो ज्याचा ओनरच तीस बत्तीस वर्षांनी तिथे आला होता आणि we were surprised की एक अकरा एकरचं भव्य दिव्य मोठं हॉटेल पंचतारांकित, ज्यामध्ये ओनर बत्तीस वर्षानंतर येतो आणि पहिल्यांदाच आलेला असतो, because he was operating that hotel through systems. मित्रांनो, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल, पर्सनल लाईफ, कारण व्यावसायिकाला पर्सनल लाईफ पण असतं, त्याचं पर्सनल लाईफ आणि त्याचा व्यवसाय दोन्ही जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला बिझनेसवर काम करावं लागेल. कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये सापडेल, पण आजपासून एक गोष्ट ठरवा, मी व्यवसायावर काम करायला शिकेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.